आमच्या मागण्या मान्य करा.
पिपल्स रिपब्लिकन पार्टीचे विविध मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर हलगीनादसह बोंबाबोंब आंदोलन. मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. पिपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मंगळवारी पंचवीस जून रोजी अकलूजच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी हलगीनादसह बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या नायब तहसीलदार देसाई मॅडम यांनी स्वीकारले. आजचे आंदोलन करूनही आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास भविष्यात आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पिपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी प्रांत कार्यालयाच्या नायब तहसीलदार देसाई मॅडम यांना दिला.
आज पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात आम्ही अकलूजच्या प्रांत अधिकारी कार्यालयासमोर हलगीनाथसह बोंबाबोंब आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. या आंदोलनाच्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत की अकलूज पोलीस स्टेशन अंतर्गत जे काय ऑनलाईन भिंगरी जुगार वगैरे जे काय चालतंय, यातून आजपर्यंत बरेच लोक कर्जबाजारी झालेले आहेत, काही लोक गाव सोडून गेलेले आहेत, बऱ्याच कुटुंब या यामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे हे हा जो ऑनलाईन भिंगरी जुगार आहे हा त्वरित बंद करा. तसेच अकलूजमध्ये गाड्या चोरांचे प्रमाण वाढलेले आहे. बऱ्याच गोरगरिबांच्या गाड्यासुद्धा या ठिकाणी चोरीला गेलेल्या आहेत. चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्या चोऱ्यांचं प्रमाण थांबलं पाहिजे. तसेच अकलूजमध्ये अवैधरित्या जो बंदी असलेला गुटखा आहे तो गुटखा आज बऱ्याच ठिकाणी विकला जातो. अकलूजमध्ये त्याचे बरेच व्यापारी आहेत जे गाड्यांमध्ये गा गावोगावी गुटखा वगैरे हे सप्लाय करतात. पोलीस प्रशासनाचं या सगळ्या गोष्टी पोलीस प्रशासनाला माहीत आहेत, तरीसुद्धा पोलीस प्रशासन याकडे कारवाई करत नाही. दुसरी गोष्ट, अकलूज पोलीस स्टेशनला एखादा जर कोण गरीब किंवा कुणी जरी गुन्हा दाखल करायला गेलं तर चार चार पाच पाच तास त्या नागरिकाला अडवून ठेवलं जातं, त्या व्यक्तीची तक्रार दाखल करून घेतली जात नाही. त्याच्यामुळे ह्यातील आजपर्यंत जे काय पाच सहा महिन्याचं C C T V footage आहे अकलूज पोलीस स्टेशनचं, ते वरिष्ठांनी त्याची तपासणी केली पाहिजे. आणि यामध्ये जे कोणी पोलीस कर्मचारी दोषी आहेत, ज्यांनी ज्या गोरगरीब जनतेला गुन्हा दाखल करण्यास आल्यानंतर थांबवले, अडवले, अडवणूक केलेली आहे, त्यांचे गुन्हे दाखल करून घेतले नाहीत, अशा पोलिसांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. तसेच राजर्षी शाहू महाराज जे आपले उच्च शिक्षणासाठी जी स्कॉलरशिप आहे ती स्कॉलरशिप शासनानं त्यामध्ये अटीमध्ये बदल केलेला आहे. त्या अटी त्वरित रद्द करून पूर्वी ज्या प्रकार नवीन कामगार कायदा आणलेला आहे त्या कायद्यामध्ये आठ तासाहून दहा तासाची ड्युटी कर्मचाऱ्यांची केलेली आहे. त्या कायद्याला आमचा विरोध आहे. अगोदरचा जो कामगार कायदा आहे म्हणजे कर्मचाऱ्यांना आठ तासाची ड्युटी आहे त्यानुसारच हा कायदा चालला पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी हलगीनादसह बोंबाबोंब आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. अकलूजमधील रस्ते रस्त्यांमध्ये खड्डे पडलेले आहेत मोठमोठे. बांधकाम विभागाला वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलेले आहेत आणि अजूनही माळशिरस तालुक्यातील रस्त्यांची दुरवस्था आहे. तीनशे दोन तीनशे सात हीच कलमं चालू राहिली पाहिजेत, ही एक आमची मागणी आहे. तसेच अकलूज नगर परिषदेअंतर्गत जे काय रस्ते, पाणी, गटरी, काय सार्वजनिक शौचालयाचे जे काय कामं झालेत ती निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. मोजून दोन ते तीन कर्म ठेकेदारच ह्या अकलूज नगर परिषदेच्या अंतर्गत असणारे कोट्यवधी रुपयाची कामं घेत आहेत आणि दोघंच कामं करतायत आणि याला संबंधित अधिकारीही यामध्ये सामील आहेत. आजपर्यंत झालेले जी काही कामं आहेत ती कामाची तपासणी करण्यासाठी एक वरिष्ठ स्तरीय बांधकाम समिती स्थापन केली पाहिजे आणि त्या समितीमार्फत जेवढी कामं झालेली आहेत त्या कामांची चौकशी झाली पाहिजे, ही एक आमची यामध्ये मागणी आहे. तसेच कोविड एकोणीसच्या कोविडच्या काळामध्ये काही आरोग्य विभागाने काही कर्मचाऱ्यांच्या भरती केल्या होत्या, कंत्राटी पद्धतीनं ब कर्मचाऱ्यांच्या भरती केल्या होत्या. ते भरती केलेले कर्मचारी तेवढ्या कोविड काळापुरतेच वापरले, म्हणजे त्यांचा फक्त तेवढ्यापुरताच वापर करण्यात आला. त्याच्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं. त्या कर्मचाऱ्यांना परत तुम्ही कामावरती घ्या, त्यांना कायमस्वरूपी कामावर घ्या, अशी आमची मागणी आहे. तसेच या अगोदर अकलूज क्रिटिकेअर हॉस्पिटलची एक माळशिरस तालुक्याच्या अधीक्षकांनी, माळशिरसचे जे वैद्यकीय अधीक्षक आहे यांच्यामार्फत एक चौकशी झाली आमच्या तक्रारीवरती आणि त्या चौकशीमध्ये त्या त्यांनी मुंबई नर्सिंग ॲक्टच्या नियमाचं उल्लंघन केलेलं त्यांनी अहवालामध्ये दिलेलं आहे आणि त्या अहवालानुसारच कारवाई करायचं तर वरिष्ठ स्तरीय समिती एक चौकशी समिती गठीत केली वरिष्ठांनी आणि त्या वरिष्ठ समितीने जी चौकशी केली ती बोगस केलेली आहे. कुठल्याही प्रकारची चौकशी न करता हॉस्पिटलला कुठल्याही त्रुटी नाहीत असा त्यांनी आदेश दिलेला आहे. त्यामुळे त्या वरिष्ठांची चौकशी झाली पाहिजे आणि वैद्यकीय अधीक्षक जे माळशिरसचे आहेत त्यांनी केलेल्या चौकशी अहवालानुसारच सदर अकलूज क्रिटिकेअर हॉस्पिटलवर कारवाई झाली पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. राणे अकलूजमधील जे राणे हॉस्पिटल आहे त्यांनी लहान मुलांच्यासाठी राजीव गांधी जीवनदायी योजनेतून उपचार करण्यासाठी परवानगी मागितलेली आहे शासनाला. आज चार पाच वर्ष झालं शासनानं त्यांना परवानगी दिलेली नाही. खरं तर माळशिरस तालुक्यामध्ये लहान मुलां नवजात शिशु जी काही लहान मुलं जन्मलेले असतात त्यांच्यावरती उपचार करण्यासाठी एकही हॉस्पिटल अकलूजमध्ये किंवा माळशिरस तालुक्यामध्ये योजनेतून परवानगी दिलेली नाही. सर्व प जर एखादा लहान मुलगा जर सिरियस झाला आणि त्याला जर काचत ठेवायची जर वेळ आली तर ते मुलं पंढरपूरला न्यावी लागतात. अकलूजमध्ये ती सुविधा जर उपलब्ध झाली तर गोरगरिबांना त्याचा लाभ मिळणार आहे.
तसेच अक माळशिरस तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियंका शिंदे म्हणून ज्यांची निवड केलेली आहे, आता नेमणूक आहे प्रभारी तालुका वैद्यकीय अधिकारी म्हणून, ॲक्च्युली त्यांचा आता तीन वर्षाचा पिरियड जो आहे, शिकाऊ पिरियड, तो संपलेला नसतानाही डाय डायरेक्ट त्यांची नियुक्ती केलेली आहे. वरिष्ठ असताना काही कर्मचारी वरिष्ठ आहेत, म्हणजे अनुभवी आहेत, प्रशासकीय अनुभव आहे त्यांना, अशा कर्मचाऱ्यांना डावलून जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी नियमबाह्य ता प्रभारी तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे ता जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांची या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करून या माळशिरस तालुक्याच्या तालुका वैद्यकीय अधिकारीपदी हे अनुभवी आणि एक चांगला चांगला सेवा देणारा अधिकारी नेमला पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. तसेच अकलूज व परिसरामध्ये ऑनलाईन गॅस नोंदणीची पद्धत सुरू झालेली आहे. ॲक्च्युली काही खेडेगावांमध्ये अजून लोकांना ऑनलाईन नोंदणी कशी करायची काही अजून माहिती नाही. त्याच्यामुळे पूर्वी जसं गॅस पुस्तक घेऊन गेलो की आपण लगेच नोंदणी केली की तुम्हाला पावती घेऊन लगेच गॅस टाक्या दिल्या जात होत्या, त्या पद्धतीनंच अजूनही तुम्ही त्या पद्धतीनंच लोकांना गॅस टाक्या दिल्या पाहिजेत. ही एक पिपल्स रिपब्लिकन पार्टीचा सर कवाडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जयदीप भाई कवाडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। और आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा। और आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा। बोल बोल बोल, बोल, हिम्मत से बोल, पिपल्स रिपब्लिकन पार्टीचा।